नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण लोकप्रिय अभिनेत्री ईशा केसरकरबद्दल जाणून घेत आहोत. ईशाचा जन्म अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पुणे येथे झाला. ईशाने मानसशास्त्रात पदवी घेतली आहे. ही पदवी घेत असताना ती सहज म्हणून नाटकांकडे वळाली. शाळेत असताना पहिल्यांदा पथनाट्यात सहभागी झाली होती. त्यानंतर कॉलेजला असताना तिने विविध नाट्यस्पर्धांमध्ये सहभाग घेतला. पुरुषोत्तम करंडक, सवाई एकांकिका अशा विविध स्पर्धांमध्ये तिने सहभाग घेतला होता. ईशाने सुरुवातीच्या काळात कॅमेरा फेस करता यावा म्हणून फ्रीमध्ये शॉर्ट फिल्ममध्ये काम केलं आहे. Banu baya या नावाने महाराष्ट्राच्या घराघरात नावारूपास आलेली अभिनेत्री म्हणजे isha kesarkar. Isha तिच्या बालपणाबद्दल सांगते, ती सहा महिन्याची असल्यापासून पाळणाघरात वाढली. आई-वडिलांनी आपला सांभाळ केला नाही असं ती म्हणाली. isha तिच्या आईवडिलांविषयी अनेक खुलासे करते. ती सांगते, माझं बालपण पाळणाघरात गेलं. माझे वडील देवाधर्माचं फार काही करत नाहीत, पण त्यांना वाचनाची खूप आवड होती. मी घरची आर्थिक बाजू सांभाळू शकत नाही, त्यामुळे घरची जबाबदारी घेतो हे त्यांनी खूप लवकर स्वीकारलं आणि माझा सांभाळ केला. हे फार घरांमध्ये होत नाही. मी माझ्या आईवडिलांना उशिरा झालेलं अपघाती बाळ आहे. मी दहा वर्षाचे असताना माझे वडील पन्नास वर्षाचे होते. वडील पदवीधर होते, त्याच जोरावर ते नोकरी करत होते. पण त्यांनी करिअरमध्ये फारसं काही केलं नाही. पण आईने तिच्या करिअरमध्ये चांगली संधी मिळवली. त्यामुळे आईनं घराची आर्थिक बाजू सांभाळली आणि बाबांनी घरची जबाबदारी घेतली. पण मी तेरा वर्षाचे होते तेव्हा हे सगळं झालं. पुढे ती म्हणते, मी सहा महिन्याची होते तेव्हापासून मी पाळणाघरात वाढले. मी झोपेत असतानाच मला ते पांघरुणात गुंडाळून पाळणाघरात न्यायचे. तिथे माझे सकाळचे डोळे उघडायचे. तिथेच माझं सगळं आटोपून मी शाळेत जायचे. त्यामुळे वयाच्या दुसऱ्या तिसऱ्या वयापासून मला स्वतःची कामं स्वतः करायची सवय लागली. बालवाडीपासून मुली वयात येईपर्यंत मी पाळणाघरात राहिले. माझं पाळणाघर बंद झाल्यानंतर वडिलांनी रिटायरमेंट घेतली. मग मला जेवू घालण्यापासून ते अभ्यास घेईपर्यंत त्यांनी सगळं केलं. जे एक आई करते ते माझ्या वडिलांनी केलं. ईशाने आज तिच्या अभिनयाच्या जोरावर कलाविश्वात स्थान निर्माण केलेलं आहे. jay malhar, mazya navryachi bayko या मालिकांसह Sarla Ek Koti या सिनेमातही ती झळकली होती. आपल्या अभिनयाच्या जोरावर तिने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. अनेक मराठी चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये तिने नायिकेच्या मुख्य भूमिका बजावल्या. मात्र तिने चित्रपट इंडस्ट्रीमध्ये मिळणारी भेदभावाची वागणूक जगासमोर बोलून दाखवली. ईशाने नायक आणि नायिकांना मिळणाऱ्या मानधनाबाबत खंत व्यक्त केली. हिरोला वेगळे पैसे, हिरोईनला वेगळे पैसे मिळतात, अशी भावना तिने बोलून दाखवली. ते कधीच पुरुषांना आणि महिलांना सारखे मानधन देत नाहीत, त्यामुळे आम्हाला खालची पायरी दिल्यासारखं वाटतं, अशी खंत तिने व्यक्त केली. लग्न व्यवस्थेबद्दल तिचं मत तिने निसंकोच बोलून दाखवलं. तिला प्रश्न विचारण्यात आला की जर तुला एक कोटी रुपये दिले तर तू काय करशील? यावर ईशाने सर्वांच्या मनाला भावणारं उत्तर दिलं. ती म्हणाली की मला जर एक कोटी रुपये मिळाले तर मी फिल्म करेन इतर कलाकारांसाठी.
ईशानं अत्यंत कमी वेळात टी व्ही मालिकांमध्ये आपलं स्थान निर्माण केलं. मालिकांसोबतच Girlfriend या चित्रपटातून तिचा अनोखा अंदाज चाहत्यांना दिसला. आता पुन्हा एकदा isha छोट्या पडद्यावर पुनरागमन करते. आगामी Lakshmichya Pavalani या मालिकेत ती आपल्याला दिसणार आहे. jay malhar या मालिकेत banu baya, माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये शनया अशा भूमिका साकारून ईशाने प्रेक्षकांच्या मनावर वेगळी छाप सोडली. आता बऱ्याच महिन्यानंतर ती पुनरागमनासाठी सज्ज झाली आहे. स्टार प्रवाहावरील Lakshmichya Pavalani या मालिकेत कला खरे ही भूमिका साकारणार असून तिचा वेगळाच अंदाज चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. ईशाची स्टार प्रवाहासोबतची ही पहिलीच मालिका आहे. याविषयी बोलताना ती म्हणाली, यामध्ये मी कला खरेची भूमिका साकारते. नावाप्रमाणे ती उत्तम कलाकार असते. हातकाम, रंगकाम आणि चित्रकलेची तिला आवड असते. ती देवीची मूर्ती आणि दागिने घडवते. अंबाबाईच्या देवळाबाहेर तिचं दागिन्यांचं दुकान असतं. स्वतःच्या हाताने ती सर्व पारंपरिक दागिने घडवते. संपूर्ण कोल्हापूर शहरात तिचे दागिने प्रसिद्ध असतात. सर्वसामान्य आयुष्य जगणाऱ्या कलाला गरीब श्रीमंत असा भेद केलेला आवडत नाही. हे पात्र प्रत्येकाला आपलंसं वाटेल असं आहे. आजवर माझ्या प्रत्येक भूमिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. हेच प्रेम कला आणि Lakshmichya Pavalani मालिकेलाही मिळेल याची मला खात्री आहे, अशा शब्दात ईशाने भावना व्यक्त केल्या. आता तिने तिच्या वडिलांच्या मृत्यूवर भाष्य केलं. जेव्हा आपल्याला कळलं की ते जाणार आहेत तेव्हाची परिस्थिती काय होती आणि ते गेल्यानंतर परिस्थिती तिने कशी हाताळली हे तिने सांगितलं. isha सांगते, मी सहज कुणाशी कधी कनेक्ट होत नाही. मी एकदम वेगळ्या वातावरणात वाढले. मला माझ्या आईबाबांनी नाही वाढवलं. मी स्वतः जगायला शिकले. त्यामुळे भावनांच्या बाबतीत मी खूप वाईट आहे. मी सहज पुढे जाते माणसांमधूनही, पण बाबांमधून मी अजून बाहेर पडू शकले नाही. isha म्हणाली, एक दिवस माझे वडील आले आणि आम्हाला म्हणाले की माझ्याकडे तीन ते चार महिने आहेत. मला कर्करोगाचं निदान झाले. करू माझ्या औषधांवर खर्च करू नका. मी गेल्यावर जास्त रडू नका. झालंच तर माझ्यासोबत चार महिने थांबा. त्यामुळे ज्या दिवशी माझ्या बाबांनी आम्हाला ही बातमी दिली तेव्हा मला ठाऊक होतं की या बाबतीत काही करू शकणार नाही आहे. मी घराची काळजी घेणारी एकमेव व्यक्ती होते आणि आईलाही मला सांभाळायचं होतं. त्या भावनेने मी सावरले. आता आई पण आपली म्हातारी झाली आहे आणि तिला फार धावपळ करता येणार नाही आहे हे मला कळलं. पण एक होतं की मला बाबांवर बेसिक उपचार करता आले नाहीत. असं असतं की कॅन्सर कळला की किमो दिला जातो, काहीतरी उपचार केले जातात, पण मला त्या उपचारापर्यंत नाही पोहोचता आलं. मी मध्यमवर्गीय घरातून आले. माझ्या वडिलांना जर हा आजार दहा वर्षापूर्वी झाला असता तर आमची ऐपतही नव्हती की आम्ही त्यांना इस्पितळात दाखल करू शकलो असतो. माझी आता तेवढी आर्थिक परिस्थिती होती, पण मला काहीच करता आलं नाही. चोवीस सप्टेंबरला आम्हाला कळलं आणि चोवीस नोव्हेंबरला ते गेले. मी त्यांना फक्त दोन वेळा रक्त चढवण्यासाठी नेलं होतं. मला त्यांना एकही किमो देता आला नाही, याचं खूप वाईट वाटतं. मी अजूनही त्या प्रसंगातून बाहेर पडले नाही. मला तेव्हा नैराश्य आलं होतं. नंतर ते वाढायला लागलं. मला असं वाटायला लागलं होतं की आता माझ्या आईचा मृत्यू होईल. मला माहिती आहे की ती पण काहीतरी जाणार आहे, पण मला ती एकटेपणाची भावना यायला लागली आहे. पण मग आपण कोणासाठी जगतोय हा प्रश्न पडायला लागला. मला जगण्याला अर्थच नाही असं वाटायला लागलं. सगळ्या प्रश्नांमुळे मी अगदी दगड झाले. पाणी प्यायचं तर कशासाठी, उद्याचा दिवस तरी कशाला जगायचं असं वाटू लागलं.
माझ्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली. मग मी एका थेरपिस्टकडे गेले. त्यांनी मला सांगितलं की हे बघ, तू एका धक्क्यातून जातेस. तू कुणाला तरी गमावलंय. सोबत आपण शोक करतो, आपण दुःख व्यक्त करतो. आपल्याला वेळ लागतो सगळ्यातून बाहेर यायला. त्यासाठी वेळ तर जाणार. आता तुझ्या वडिलांच्या जाण्याने तिथे एक पोकळी निर्माण झाली, जे कशानेही नाही भरलं जाणार. पण थोड्या दिवसांनी हे सगळं ठीक होईल. या गोष्टीला फक्त वेळ दे. ईशाने Mangalashtak Once More, We Are on Girlfriend, होऊन जाऊ द्या या चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसेच रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकामध्ये तिने भूमिका केली. mazya navryachi bayko या मालिकेतील तिने साकारलेली शनया खूप गाजली. अलीकडेच तिचा Sarla Ek Koti हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. isha आणि ऋषी यांचा एकत्र फोटो सोशल मीडियावर एकदा शेअर करण्यात आला. त्यानंतर तो खूप व्हायरल झाला. त्या दोघांच्या फोटोची चाहत्यांमध्ये चर्चा झाली. या फोटोनंतर isha आणि ऋषी यांचे सुरेख फोटो यांचा सिलसिला सुरू झाला. तो आजतागायत सुरू आहे. सुरुवातीला या दोघांमध्ये मैत्री होती, त्यानंतर त्यांच्यात प्रेम झालं अशी माहिती ईशाने एका मुलाखतीमध्ये दिली आहे. हे दोघे पहिल्यांदा चला हवा येऊ द्याच्या सेटवर भेटले होते. या दोघांनी पहिल्यांदा एकमेकांना या कार्यक्रमात पाहिलं. ईशाने ऋषीला पाहिल्यावर तो खूप शांत असल्याचं तिला वाटलं. त्यावेळी ऋषीच्या मनात तिच्याबद्दल काहीच नव्हतं. अर्थात तेव्हा त्यांच्यात काही बोलणंही झालं नव्हतं. त्यानंतर झी मराठीवरील पुरस्काराच्या निमित्ताने तयारीच्या वेळी त्यांच्यात पहिल्यांदा बोलणं झालं. मग त्यांच्यात कॉफीच्या निमित्ताने भेटीगाठी सुरू झाल्या. खरं तर तेव्हा ईशाने ऋषीला कॉफीसाठी विचारलं होतं. या भेटीतच त्याचा निरागसपणा ईशाला खूप आवडला आणि तिचं मन ऋषीने जिंकलं. त्यानंतर ईशाने तिच्या मनातल्या भावना ऋषीसमोर व्यक्त केल्या. परंतु आपल्यात फारशी ओळख नसल्यामुळे नव्या वळणासाठी ऋषी तयार नव्हता. मात्र असं असलं तरी यापुढे दोघे वर्षभरासाठी एकमेकांचे चांगले मित्र बनून राहिले. त्यानंतर एक दिवशी ऋषीने ईशाला भेटायला बोलवलं. भेटीगाठींमध्ये isha त्याची एक धमाल मैत्रीण म्हणून ऋषीला अनेकदा गमतीने विचारायची की कोणी मुलगी आवडली आहे का? परंतु isha असे का विचारते हा प्रश्न ऋषीने तिला एका भेटीत विचारला होता. त्यानंतर पुढे जाऊन ऋषीने isha आपल्याला आवडत असल्याची कबुली दिली. त्यांच्या प्रेमाला चार वर्ष पूर्ण झाली आहेत. या दोघांची जोडी चाहत्यांमध्ये लोकप्रिय ठरलेली आहे. आता हे दोघे लग्न कधी करणार याविषयी चाहत्यांच्या मनात उत्सुकता आहे. ईशा केसरकरला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.